परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पंचायत समिती वीस गणाच्या आरक्षण सोडतीसाठी आज दिनांक तेरा ऑक्टोबर दुपारी तीनच्या सुमारास जिंतूर तहसील कार्यालय परिसरात असलेल्या एका हॉलमध्ये या ठिकाणी सोडत घेण्यात आलेली आहे. या सोडतीसाठी मुख्य म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी सर, जिंतूर तहसीलचे तहसीलदार राजेश सरोदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, सुग्रव मुंडे आणि लव्हांडे यासह इतर तहसीलचे अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील सर्वपक्षीय पुढाऱ्यांची तसेच नागरिकांची व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती असताना एका चिमुकल्याच्या हाताने या ठिकाणी सोडचिठ्ठ्या काढण्यात आल्या असून याद्वारे त्यांनी आरक्षण घोषित केलेले आहे. पंचायत समितीच्या या वीस गणासाठी करण्यात आलेल्या सोडतीमध्ये जर आपण विचार केला तर जिंतूर तालुक्यातील सावंगी म्हाळसा आणि बोरी या दोनसाठी एस सी सर्वसाधारणसाठी ही जागा रिक्त करण्यात आलेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग ओ बी सी यासाठी पुंगळा, दुधगाव हे सर्वसाधारणसाठी ठेवण्यात आलेले, तर या ठिकाणी कोक आणि वझर वस्सा या ठिकाणी महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे. सर्वसाधारण जागेसाठी जर आपण विचार केला तर यामध्ये वाघी धानोरा, अंबरवाडी, आडगाव बाजार, इटोली, मानधानी, जांब बुजुर्ग या सहा जागेमध्ये महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे, जे की सर्वसाधारणमध्ये आहे. तर दुसरा या ठिकाणी सर्वसाधारण मग पुरुष असो की महिला असो यांच्यासाठी वर्णा, कौसडी, चारठाणा, भोगावदेवी, भोसी, कोरवाडी असे या सहा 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 म्हणजे बारा ठिकाणी सर्वसाधारण महिला पुरुषांसाठी आरक्षित करण्यात आलेले असून इतर रा एस टी, एस सी आणि नागरिकाचा मागास प्रवर्ग असे आठ असे वीस गणाची सोडत या ठिकाणी एका चिमुकल्याच्या हाताने ब लॅटरी टाईप चिठ्ठ्या काढून करण्यात आलेली. या दहा जिल्हा परिषदच्या निवडणुकीची देखील घोषणा झालेली, ती देखील काही वेळातच आपल्यासाठी आम्ही बातमी टाकणार आहोत. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची ही बातमी आपल्यास आवडल्यास निश्चित लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.